मला नेता तीच, कोर्ट तीच, पोलीस स्टेशन तीच. काय भांडण झालं तर ए इकडे, त्याला म्हणा इकडे, तिकडे जायचं नाही, पैसे घालवायचे नाही तर दोघाला बी एक एक कांटा देतील म्हणून शिव्या देतील आणि तिथले तिथं खटका मिटवून टाकला. मग आपले पैसे जाते का? मग नेता आपल्याला कोण पाहिजे? काकाचा मुलासाहेब आणि काका खुट पाहिजे आपल्याला.
आणि आता दीड वर्षात सरपंच साहेब म्हणलं तसं आम्ही सतरा अठरा ठराव दिलेत, अजून कुठल्याही पंचवीस पंधरा निधी नाही, कुठला कुठलाच निधी आजपर्यंत आम्हाला भेटला नाही. दीड वर्ष या काळात जवळजवळ अठरा ठराव दिलेत, पण पंचवीस पंधरा पानंद रस्ता कुठल्याही गोष्टीचे ठराव त्यांनी दिला निधी दिलेला नाही. फक्त एन एस स्टंटबाजी करणे ह्या पलीकडे त्यांचं कुठलंही काम नाही.
राजा म्हणजे तरुणाचा आयडॉल असल्यामुळे ती काय दोस्तीच्या दुनियाचा राजा माणूस आहे तो, आणि तरुणांना एक चांगलं त्यांचं एक आयडॉल मानले तरुणांनी, त्यांचं कार्य चांगलं आहे.
विद्यमान आमदारांना ह्या माढा तालुक्यात अतिशय भरपूर कामं केली, कारण का त्यांनी पहिल्यांदा पस्तीसशे रुपयाचा धपका दिला. माढा तालुक्याला फसवून झालेला हा आमदार आहे.
आमदारानं कुठलंच काम केलेलं नाही, सभा मंडप नाही, काय नाही, काय रस्ता नाही, काय नाही, नुसतं घोषणा करून मोठं बोलून लोकांनी दिशाभूल करणे हाच व्यवसाय यांचा, दुसरा काय नाही.
माझं नाव आहे अभिषेक पवार आणि तुम्ही पाहता E T V news twenty four. जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपण सध्या माढा तालुक्यातील उपळाई जिल्हा परिषद गटातील वडाचीवाडी गावामध्ये आलो आहोत आणि वडाचीवाडी गावाच्या जनतेत मनात कोण आहे आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. माझ्यासोबत या गावचे तरुण प्रवर्ग आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं त्यांचं मत कुणाला आहे, त्यांच्या मनात नेमकं काय आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, कोणाचं वातावरण हवा आहे गावात?
सध्या बी जे पीचं वातावरण चांगलं आहे. मुन्नाराजे मोरे आणि नितीन सर झाडबुके यांचं अतिशय बहुमत चांगल्या मताने निवडून येतील.
मुन्नाराजे मोरेच का?
आदरणीय बबनदादाच्या ह्याच्या माध्यमातून मोरे कुटुंबियाने वडाच्या वाडीसाठी भरपूर कामे केलेली आहेत, त्यामुळे त्यांचं योगदान आणि चांगलं आहे. त्यामुळे वडाची वाडी गावाचा आदरणीय दादांच्यावरती त्यांनी कामं केल्यामुळे पस्तीस वर्षापासून वडाच्या वाडीचा विकास आदरणीय बबनदादाच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामुळे वडाचे वाडी गाव पहिल्यापासून दादांच्या विश्वासास पात्र असल्यामुळे बहुमताने त्यांचा विजय होईल.
तुम्हाला काय वाटतंय, काय होईल, काय कोण येईल निवडून?
कमळ फुलणार शंभर टक्के, त्यात काहीही शंका नाही. ह्या उमेदवाराची ओळख सुद्धा नाही आमच्या गावात. समोरचा उमेदवार कोण आहे त्या माणसाची ओळख सुद्धा नाही.
सध्या आरक्षण असल्यामुळे महिला उमेदवार आहेत, परंतु सौमुळे स्त्रींची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मुन्नाराजे मोरे एकीकडे आहेत आणि दुसरीकडे निलेश बापू. म्हणजे निलेश बापूंची तुमची ओळख नाहीत का तुम्हाला?
नाही नाही, ओळख नाही.
दादाच्या मार्फत ती तिची कामं झाली ती न सांगासारखी. श्रावणबाळ योजना असेल, परत हे गावात प्रत्येक गावात प्रत्येक गावात देवासाठी ला हा लाडकी बहीण आहे, प्रत्येक गावात सभा मंडप देण्याचं काम केलं.
लाडकी बहीण पण दिली बीजेपी.
ह्या आमदारानं कुठलंच काम केलेलं नाही. सभा मंडप नाही, काय नाही, काय रस्ता नाही, काय नाही, नुसतं घोषणा करून मोठं बोलून लोकांनी दिशाभूल करणे हाच व्यवसाय यांचा, दुसरा काय नाही. आणि रणजित भाईवर टीका करणे हे दुसरं काय कामच नाही, त्यामुळे काय बोलू शकत नाही ते.
आमदारांनी फक्त दिशाभूल केली. आता जवळजवळ दीड वर्ष झालं, बहुतेक एक वर्ष झालं, आमदारांनी निधी आणला गावात एक
एक नाही या पैसा नाही, जी निधी आलाय ती बबनदादा मार्फत ग्रामपंचायत आलेला आहे, बाया मार्फत आलेला आहे. आता सध्या
एकही काम आमदारांनी केलं नाही गावात आजपर्यंत.
एकही काम आलं नाही. ही काय सरपंच समोर त्यांना विचारा तुम्ही.
नमस्कार सरपंच साहेब, हे म्हणतात ते खरं आहे का?
नमस्कार,
आमदारांनी काय काम केले का आपल्या गावात?
मी रामेश्वर विठ्ठल कोळी, आमच्या घरचे सरपंच आहे, मी सरपंच प्रतिनिधी आहे. तर आजपर्यंतची जी काय कामं झाली आहेत ती पूर्ण बबनदादा शिंदे आणि रणजितभाई शिंदे यांच्या माध्यमातून कामं पूर्ण झालेली आहेत.
काय वाटतंय, काय बसल, कोण बसल उपळा जिल्हा परिषद गटामध्ये?
पूर्ण उपळा गटामध्ये भाजप ही पूर्ण म्हणजे पंचायत समितीला पण आणि जिल्हा परिषदला बी हे दोन्ही पण भाजपच बसणार.
मुन्नाराजे मोरेंचं नाव खूप चर्चेत आहे, त्यांनी काम पण केले असं लोक लोक म्हणत आहे, खरं आहे का हे?
मुन्नाराजांनी काम आता नवीनच चालू केलेलं आहे, पण त्यांच्या पाठीमागचा इतिहास जर बघितला तर भालूकाका मोरे किंवा शंभूराजे मोरे यांच्या माध्यमातून यांना सहकार्य करणारे बबनदादा शिंदे यांच्या माध्यमातून आमच्या गावात कामं भरपूर झालेली आहेत आणि त्याच्यामुळं आमचं पूर्ण गाव जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण गाव कमळाला मतदान करणार आहे.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, मी अविनाश काळे, ग्रामपंचायत सदस्य, वडाचीवाडी.
काय वाटतंय यंदा उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये कोण बसल?
उपळा जिल्हा परिषद गटात झेडपीला माधुरीताई मुन्नाराजे मोरे आणि तालुका पंचायतला नितीन झाडबुके सर आणि तालुका पंचायत दुसऱ्या गटातून भूताश ठिकाणातून स्वाती गिड्डे ही कमळाचे चिन्हावर शंभर टक्के निवडून येतील.
कशामुळे कमलच कमलच का?
आदरणीय आमदार बबनदादांनी आजपर्यंत आमचं छोटं गाव आहे तरी बी आम्हाला विकास निधी भरपूर दिला आणि छोटं गाव असताना सुद्धा इतका निधी दिल्यानंतर आम आम्ही बी त्यांच्या मागं आणि त्यांचे उमेदवार असल्यामुळे आम आम्ही त्यांच्या मागं राहणं आमचं क्रमपात आहे ना, त्यामुळे आम्ही त्यांच्याच मागं राहणार बाबा.
गावात विकास कामे कोणी केलीत?
आजपर्यंत जेवढी कामं झाली तेवढी तीस पस्तीस वर्षा काळात आदरणीय आमदार बबनदादा आणि रणजितभाई यांच्याच माध्यमातून झालेत. आणि आता दीड वर्षात सरपंच साहेब म्हणलं तसं आम्ही सतरा अठरा ठराव दिलेत, अजून कुठल्याही पंचवीस पंधरा निधी नाही, कुठला कुठलाच निधी आजपर्यंत आम्हाला भेटला नाही. दीड वर्षा काळात जवळजवळ अठरा ठराव दिलेत, पण पंचवीस पंधरा पानंद रस्ता कुठल्याही गोष्टीचे ठराव त्यांनी दिला निधी दिलेला नाही. फक्त एन एस स्टंटबाजी करणे ह्या पलीकडे त्यांचे कुठलेही काम नाही.
म्हणजे आता एक जवळजवळ आमदार केला निवडणूक होऊन एक वर्ष झालं, एका वर्षामध्ये आमदारांना एकही काम गावाचं केलं नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला?
आलेच नाहीत, कामाचा जर विषय लांब राहिला, गावात आलेच नाहीत, आलेच नाहीत.
आमदार गावात आलेच नाहीत.
त्यामुळे कामाचा विषयच नाही काय.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, बालाजी काळे.
काय वाटतंय, कोणाची हवा आहे उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये? कोण बसेल, कोण येईल?
इथं मुन्नाराजेची हवा आहे आणि कमळ येणार आहे शंभर टक्के.
मुन्ना राजेश का?
मुन्नाराजे म्हणजे तरुणाचा आयडॉल असल्यामुळे तर ती काय दोस्तीचा दुनियाचा राजा माणूस आहे तो आणि तरुणांना एक अं, चांगलं त्यांचं एक आयडॉल मानले तरुणांनी, त्यांचं कार्य चांगलं आहे. आणि शंभूबाई यांचं बी मागच्या वेळेस झेडपी सदस्य असताना भरपूर कामं केलीत गावात त्यांनी, त्यामुळे क्रांतीवीर परिवार पहिल्यापासून प्रेम आहे आणि आदरणीय दादांवर बी भरपूर प्रेम आहे गावाचं पहिल्यापासून, ऐंशी टक्के पहिल्यापासून त्यांच्या मागे गाव आहे आमचं.
मुन्ना राजे आयडॉल म्हणता तुम्ही यंगस्टरमध्ये, कशामुळं काय त्यांनी असं काय काम केलं?
आम्हाला अनुभव आहे, त्यांनी कुठलंही काम असेल त्यांच्याकडे घेऊन गेलं तर ते काय असेल, कुणाचं काय विषय भांडणाचा असेल, कुणाचा बांधाचा विषय, कुणाचा रस्त्याचा विषय का असतील तर ते लगेच त्यांचा दोघा समोरच्या पार्टीला किंवा दोघांना सांगून ते लगेच विषय सोडवतात.
म्हणजे आता उपळा जिल्हा परिषद गटामध्ये मुन्ना राजेच बसणार?
शंभर टक्के कमळ फुलणार, मुन्नाराजे येणार.
काय वाटत?
वडाची वाडी. मी आहे बालूकाकाचा दोस्त.
बर.
आम्ही बालूकाकाचा दोस्त, ते आम्हाला पूर्वीपासून सांभाळत येते आणि दुष्काळाच्या टायमाला सडका फिडका आम्ही मुकदम होतो, दुसरे लेबर करून काम करून घेतलेले ते आम्हाला काहीच बिलकुल अडचण अडचण त्यांनी आणून येऊ दिलेली नाही आणि कायमस्वरूपी त्यांच्याच पाठीशी आम्ही राहणार अजून बी. आणि त्यांचं जे को मुन्नासाहेब उभं राहिले, ते त्यांची मंडळी उभं राहिली, त्यांना आम्ही असं झेंडा करून असं वरच हे करायला लावणार, पण आमच्यात त्यात काय बदल होणार नाही आणि त्याला इसणार बी नाही. मी मिळतो तर त्याला बारमोऱ्याला इसरलं, नाहीतर त्यांना कधीच इसरत नाही. माझी मला अनुभव आहे आणि तुम्हाला सांगितलं, मी तुम्हाला सांगतो अनुभव ही. मला नेता तीच, कोर्ट तीच, पोलीस स्टेशन तीच. काय भांडण झालं तर ए इकडे, त्याला म्हणा इकडे, तिकडे जायचं नाही, पैसे घालवायचे नाही तर दोघाला बी एक एक कांटा देतील म्हणा, शिव्या देतील आणि तिथले तिथं खाटका मिटवून टाकला. मग आपले पैसे जाते का? मग नेता आपल्याला कोण पाहिजे? काकाचा मुन्नासाहेब आणि काका खुट पाहिजे आपल्याला. आणि त्यांचे जे दोघं तिन्ही तिन्ही सीटं बसवणार आम्ही. हा, लाडक्या बहिणीचे पैसे त्याच माणसाने दिले ते. हो, आणि हिथं आहे तर ती वरून सांगेल, त्यांनी त्यांनी सांगितलं की काकासाहेबाचं काय नाही, चला रे तुम्हाला गरीबाला देतो, असं एक आहे. पण ती नेता चांगला आहे असं म्हणून आमचं बिनगोर आहे, आम्हाला काय टेन्शन नाही. हा, आणि त्यांना फुल निवडून आणणार.
माझं नाव संतोष कवले.
काय वाटतंय उपळाई जिल्हा गटात यावेळेस कोण बसणार?
यावेळेस मुन्नाराजे मोरे आणि नितीन झाडबुके सर.
कामं झालेत का? कामं कोणी केलेत वडाची वाडीमध्ये?
वडाचीवाडीमध्ये कामं माननीय बबनदादा नेतृत्वाखाली वडाचीवाडी गावामध्ये सीना माढा उपसा सिंचनची कामं जी काही कामं केली ती बबनदादानं केलेली आहेत. आणि पाणी पुरवठा सीना माढा पाणी पुरवठा शिनेचं पाणी आल्यामुळं सीना योजना चालू झाल्यामुळं या गावाचं सुजलाम सुफलाम हे गाव झालेलं आहे.
विद्यमान आमदारांनी काय कामं केलेत का गावात? काय कसं आहे?
विद्यमान आमदारांना ह्या माढा तालुक्यात अतिशय भरपूर कामं केली, कारण का त्यांनी पहिल्यांदा पस्तीसशे रुपयाचा धपका दिला. माढा तालुक्याला फसवून झालेला हा आमदार आहे. आणि दुसरा धपका त्यांनी काय केलं की सीना माढा उपसा सिंचनवर बबनदादाला जर दहा मजूर लावतो म्हणजे कामगार लावतो तर ते म्हणजे होते मी वीस लावतो, पण ह्या पट्ट्यानं काय नाही निसतं का नाही निस्त्या लबाड्या करतोय. एकही कामाचं अजिबात कुठलाही फंड नाही किंवा कुठले सर्वसामान्य माणसाला फसवणुकीचं धोरण गोड बोलून थापा मारून झालेला हा आमदार आहे. आणि परवा राजनीय सभेत त्यांनी सांगितलं की बाबा जर रणजित सिंह जर शिंदे मर्द असतील, कारण का रणजित बबनदादांनी शब्द दिला होता की एक रुपया वाढवून देतो, त्यांनी सांगितलं की रणजित सिंह जर शिंदे मर्द असतील तर त्यांनी पस्तीसशे रुपये भाव द्यावा. माझं काय मत आहे की हा जर पट्या मर्द असेल आमदार चालू आमदार तर त्यांनी पस्तीसशे रुपये दर द्यावा, कारण का त्यांनी अगोदर पस्तीसशे रुपये दर द्यावा आणि रणजित सिंह शिंदेला आव्हान करावं. आणि दुसरा असा एक विषय होता, पंढरपूर तालुक्यामध्ये त्यांनी फिरत असताना सांगितलं होतं कल्याणराव काळेला, मी दोनदा मैदानात येऊन गेलोय, आता तिसऱ्या मैदानात तुला दोघी पछाड आहे म्हणा, माढ्याची जनता एवढी काय दूधखुळी राहिलेली नाही.
हा, आमदारांनी पस्तीस रुपये भाव देताना रणजित शिंदेना विचारलं होतं का देऊ का म्हणून? असं का बोलतात आमदार?
आमदारांनी स्वतःहून दर जाहीर केलेला होता, परंतु रणजित सिंह शिंदेला विचारायचं म्हणजे कसं आहे की रणजित सिंह शिंदेच्या आड पडायचं आणि फसवून रणजित सिंहच्या शिंदेवर आरोप करून त्यांना जिल्हा परिषद सुद्धा ताब्यात घ्यायचे, परंतु त्यांना आता परत नाव एक डाव घाट घाट घातलाय. परवा युट्यूबला एक बातमी आली होती की ते म्हणतात की बाबा जर सम शक्तीपीठ मार्ग जाणार आहे माढा तालुक्यातनं नऊशे कोटी रुपये निधी मिळणार आहे. हे फसवून पर दराचं बोलूनी, ऊस दराचं बोलूनी, शिनामाडाचं बोलूनी, कामाचं बोलूनी, हा बोल बच्चन फसवणुकीचा आमदार आहे. आणि आमच्या गावातला तुम्हाला साधा किस्सा सांगतो, ज्यावेळेस जून जुलै ऑगस्टमध्ये आमच्या गावाला शिनामाडाचं पाणी येत होतं, पाणी येत असताना आमदार साहेबाकडे मी मी आमदार साहेबाचा माणूस आहे, मी अभिजित आबाचा कट्टर कार्यकर्ता होतो होतो.
हा, बर,
आणि कट्टर साहेबाचा कार्यकर्ता असल्यामुळं त्यांच्याकडे पाच सहा हेलपाट घातलं. मग कुर्डवाडीला एक आढावा बैठक होती, आढावा बैठकीला मी स्वतःहून उपस्थित होतो.
हा हा
आबाला म्हणलं आपलं पाण्याचं तेवढं बघावं लागते. मग पाण्याचं बघावं लागतंय म्हणजे आबा मला आधी इटलवाडी भिजवावं लागते. मी म्हणलं tail to head head to काय नेमकं काय चाललंय तुमचं गणितच कळना.
हा हा
कारण का ह्या आमदार जे परवा अजून एक दिवशी आमदार काय म्हणला की बाबा मला सगळं वाल माहीत आहे. त्याला जर वाल माहीत असतील, आमदाराला जर वाल माहीत असेल तर रणजित सिंह शिंदेला सांगतो की सगळेजण आमचं आमचं जेवढे उमेदवार आहेत रणजित सिंह शिंदेने उभा केलेलं, म्हणजे रणजित भाया शिंदेने सगळ्या उमेदवाराची माघार घेऊन त्याने फक्त वाल कुठला कुठं आहे, त्यानं कुठल्या बी चौकात आणि कुठल्या बी मुलाखत देऊन सांगायचं या सीना माढाच्या योजनेचं सगळं माहीत आहे, त्याला पंप हाऊस फक्त माहीत आहे. आणि जर समजा ते खरंच मर्द असेल, Ranjith shinde शिंदेनं कारखान्या माध्यमातून वीस लाखाचा चेक दिलाय, ती जर खरंच मर्दाच्या पोटी जन्माला असेल तर त्यानं फक्त पंधरा लाखाचा चेक द्यावा, सीना माढाचं बिल भरावं.
बिल रणजित भाईने भरले वाटतं सीना माढाचं.
सीना माढाचं बिल जे भरलंय ते रणजित भाईनं कारखान्याच्या माध्यमातून वीस लाख रुपयाचा चेक देऊन सीना माढा उपसा सिंचन योजना चालू केली. पाणी आता सापडण्यापर्यंत आलेलं आहे. चार आठ दिवसात आमच्या गावाला बी येते रोटेशन नुसार.
म्हणजे उपळाई जिल्हा जिल्हा गटात का कोण बसणार फायनली?
फायनल म्हणायचं नाही, फॉर्म भरायच्या आधीच कमळ आहे.
कमळच.
कमळ म्हणजे काय म्हणण्यापेक्षा इथं कोणता जरी उमेदवार दिला असता ह्यात काही सुद्धा बदल पडणार नाही. एखादा दगड जरी उभा केला का माहित आहे का, ही बी अभिजित आबाचा माणूस आहे, मी बी अभिजित आबाचा माणूस होतो, दोघं बी आम्ही दोघं सुद्धा आम्ही कमळाचं झेंडा घेऊन फिरतोय, रात्रीचा दिवस करतोय.
बर,
आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो की ह्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आमदार साहेबापर्यंत आमची एक गोष्ट पोचवायची. ह्या गावात ह्या मतदारसंघात म्हणण्यापेक्षा आमच्या सतरा गावामध्ये लीडच्या बाबतीत दुसरा नंबर ह्या गावाचा लागल्याशिवाय राहणार नाही. लीड लीड कारण का तुम्ही म्हणणार की बाबा मतं किती पडतील, लीडच्या बाबतीत दुसरा नंबर शंभर टक्के, कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतं आमदारच्या त्रासाला कंटाळून, कारण का आम्ही पन्नास टक्क्याला चाळीस टक्क्याला गाठत आलेली माणसं होतो. सगळी विरोधी पार्टी एक होऊन आमदार आमदार काय करतंय, स्टंट करतंय, काय चाललंय हरिभाऊ म्हणणार, काय चाललंय, नुसतं नटी होतंय, कामाचा माणूस नाही. आणि जी कोण आमदारकडे अजून बी जात असतेली त्यांना सुद्धा अजून बोलबच्चनच करते. कृपा करून ह्या लबाडाच्या टोळीपासून अलिप्त व्हावं ही माझी एक नम्रते कळकळीची विनंती आहे.
म्हणजे आमदार साहेब काम न करता जनतेची दिशाभूल करताय असं म्हणायचं आहे तुम्हाला?
अहो शंभर टक्के करते, कारण का सहा वेळा जाऊन जर पाण्यासाठी सहा वेळा पाण्यासाठी गेलो. सहा वेळा पाण्यासाठी गेल्यानंतर त्यानं ह्याला फोन करतो, तहसीलदारला फोन करतो. अरे फोन करण्यापेक्षा आम्ही एका दिवसामध्ये आम्ही त्याच्या विरोधात फेसबुकला पोस्ट टाकल्यापासून एका दिवसात पाणी चालू केलं. आमची तळी सांडव्यातनं बाहेर. ह्याचा आशीर्वाद Ranjith शिंदेचा असतेला, शंभूराजेचा असतेला, शिवाजी कांबळेचा असतेला. परंतु ह्याला दयामाया आली नाही. ह्या पट्ट्याला पी एन साळुंके साहेब पाठवला सेना माडाचा की बाबा इथलं पाणी बंद करा. पण आम्ही त्यांच्या संग बांधलो. आम्ही का बांधलो तर बाबा आम्ही मतं दिली नाही ते काय. तो आता एकट्या एकट्याचा आमदार झालेला नाही, सगळ्या माढा तालुक्याचा आमदार आहे. कारण का तो सगळ्याचं नियोजन नियोजन दिसाल नुसत्या गप्पा मोठ्या येत्या, मी असं केलं, मी फलान केलं.